उमेदवारानं थेट पत्रकारालाच म्हणजे मलाच धमकी देण्याचा प्रयत्न केलाय. फोनवर जेवढं अपशब्द वापरले त्याच्या दुप्पट आम्ही त्याची परतफेड लगेच करून टाकली. समाजसेवा करणं म्हणजे हातभट्टीची दारू विकणे एवढी किंवा मग अंधाऱ्या रात्री चंदनाचं झाड कापण्या एवढी सोपी गोष्ट नसते. पत्रकारांशी साधं सौजन्यानं बोलणं ज्याच्या रक्तात नाही आणि म्हणे हा समाजसेवा करणार. यापुढे तू पेनूरला तरी ये, तुझ्याकडे बघतोच. फोनवरून धमकी दिली एका तथाकथित आणि स्वतःला भावी जिल्हा परिषद सदस्यानं चंदन चोर म्हणून मोहोळ तालुक्यात कुप्रसिद्ध मिळवलेल्या आणि पोलीस ठाण्यात नावावर गुन्हे दाखल असलेल्या आणि हे सगळं असताना आता जिल्हा परिषदेची निवडणूक लढवणाऱ्या या उमेदवारानं थेट पत्रकारालाच म्हणजे मलाच धमकी देण्याचा प्रयत्न केलाय. अर्थातच उसनं अवसान आणून घरात नाही दाना आणि मला बाजीराव म्हणा अशी काही प्रवृत्ती निवडणुकीच्या हंगामात रस्त्या रस्त्यांवर दिसतात. आता तुम्ही म्हणाल थेट पत्रकाराला लढायला हा का गेला? पत्रकारांना म्हणजे मी याची काही उलटसुलट बातमी प्रसिद्धी केली असेल, पण तसं काहीही नाही. जिल्हा परिषदेत निवडणुकीची निवड लढवू इच्छिणाऱ्या एका उमेदवाराची मुलाखत आम्ही घेतली होती. त्या उमेदवारानं आम्ही अन्य प्रतिस्पर्धी उमेदवारांच्या बाबत साधा पण महत्त्वाचा प्रश्न विचारला होता. थांबा, हे मी सांगण्यापेक्षा ती मुलाखत तुम्हीच बघा आणि बघता बघता बारकाईने ऐका सुद्धा. भावी उमेदवार असलेले जे कोणी आहे त्यांच्यावरती अनेक वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये गंभीर गुन्हे दाखल आहेत. नेमके कोणकोणते गुन्हे दाखल झाले असं आहे आपल्या ऐकून?
नाही, ही सगळे यांची करामत सगळ्या गावाला पंचक्रोशीला माहिती आहे. मी आपल्याला सांगायची आवश्यकता नाही. पोलीस स्टेशनला दारूच्या धंद्यामधले असतील, अनेक प्रकारचे गोष्टी आहेत, चंदनाच्या काय गोष्टी आहेत हे मी सांगत नाही, हे रेकॉर्डवर आहे. रेकॉर्ड जर खोटं सांगू शकत नाही, रामदास चौरे खोटं बोलत असेल तर रेकॉर्ड खोटं बोलणार नाही.
पाहिलं, मी किंवा या संभाव्य उमेदवारानं कोणाचंही नाव घेतलेलं नाही. दरोडे असतील, चंदन चोरी असेल, बेकायदा दारूचे प्रकरण असेल किंवा मग पोलीस ठाण्यात दाखल झालेले काही गुन्हे असतील, हा उल्लेख होताना कोणी कोणाचं नाव घेतलं नाही. मग तरीही हे महाशयांना एवढं का झोंबलं? म्हणजे या सगळ्या पदव्या घेतलेला पदवीधर कोण हे त्यानेच सांगून टाकलं. या फुकट चंबू बाबूरावला ही मुलाखत काही सहन झाली नाही आणि त्यानं थेट आम्हाला फोन करून धमक्या द्यायला सुरुवात केली. फक्त तोंडातच अवसान असणारे अशा पत्रकारांना पावला पावलावर भेटत असतात. अशांना आम्ही साधी भीकही घालत नसतो. त्याचं फोनवर जेवढं अपशब्द वापरले त्याच्या दुप्पट आम्ही त्याची परतफेड लगेच करून टाकली. आणि उरला प्रश्न पेनूरमध्ये येण्याचा. आव्हान दिलं तर प्रति आव्हान मिळणारच. आम्हीही त्याला सांगितलं, पंधरा मिनिटात पेनूरला पोचतोय, जे काही बघायचंय ते तिथंच बघून घे. आणि मग आम्ही दिलेल्या वेळेच्याही आधी पेनूरच्या चौकात जाऊन हजर झालो. आम्ही खरंच येतो का हे पाहायला तो सुद्धा चौकाच्या जवळ आला. पण भुंकणारे कधी चावत नसतात आणि त्यातूनही एखादं चावलं तर रेबीजचं इंजेक्शन आमच्याकडे असतंच. एका इंजेक्शनमध्ये काम भागतं, चौदा इंजेक्शन घेण्याची गरज पडत नाही. आमचं काम बातमी देण्याचं, भांडण तंटे करणे हा आमचा धंदा नाही. पण कोणी अंगावर आलंच तर त्याला शिंगावर घ्यायची तयारी आमची असतेच. हा म्हणे जिल्हा परिषदेच्या निवडणुकीला उभं राहणार. पत्रकारांशी साधं सौजन्यानं बोलणं ज्याच्या रक्तात नाही आणि म्हणे हा समाजसेवा करणार. समाजसेवा करणं म्हणजे हातभट्टीची दारू विकणे एवढी किंवा मग अंधाऱ्या रात्री चंदनाचं झाड कापण्या एवढी सोपी गोष्ट नसते. जाऊ द्या, चांगल्या चार गोष्टी चांगल्या माणसांनाच सांगाव्यात, नाहीतर लोक गल्लीत जाऊन लोहार गल्लीत जाऊन सुया विकण्यासारखं होतं. आजच्या पुरतं एवढंच, बाकी सगळं निवडणुकीत पाहूच. तोपर्यंत पाहत राहा. कॅमेरामन अक्षय व्यास, भारत शिंदे, न्यूज इंडिया, मोहोळ.